निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आज प्रांत कार्यालय येथे मुख्यमंत्री बळीराजाचे पाणंद रस्ते योजना, जिचा अधिकृत GR 14 December 2025 रोजी निघाला आहे आणि एक समिती स्थापन झाली आहे त्याची, त्यावरती जे शेतकरी आहेत आपले शेतकरी बांधवांना शेतात पेरणी असेल, मशागत असेल किंवा मालाची वाहतूक करण्यासाठी जे रस्त्याची गरज असती आणि हे बारामाही रस्ते, तर यासाठी महाराष्ट्र शासनाने आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असेल, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असेल, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असेल, तसेच राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर येथे काम करताना ही समिती जी स्थापन झाली आहे, या समितीमध्ये संगमनेर विधानसभेचे जे आमदार असतात, लोकप्रतिनिधी आहेत, तर त्या समितीचे अध्यक्ष आहे, प्रांताधिकारी त्याचे मानद सचिव, सदस्य सचिव आहेत आणि उपविभागीय पोलीस अधिकारी असेल, कृषी अधिकारी असेल, वन विभागाचे अधिकारी असेल, अशी एक बऱ्याच जणांची समिती स्थापन झाली आहे. आणि आज त्याची प्रथम बैठक नुकतीच संपन्न झाली. त्यामध्ये तालुक्यातील मतदारसंघातील, विशेषतः संगमनेर विधानसभा मतदारसंघातील जे रस्ते आहेत ह्या रस्त्यांचा आढावा घेण्यात आला. जिथं जिथं रस्त्यांच्या वरती अतिक्रमण असतील तिथं आपल्याला ग्रामस्तरीय समित्या आहेत त्यांच्या माध्यमातून मार्ग काढता येतो का, किंवा जे रस्ते आज तहसीलच्या महसूलच्या निकालानुसार बनलेत, पाणंद रस्ते आहेत, तर ह्या रस्त्यांना भविष्यामध्ये मजबूतीकरण करण्यासाठी जी काही निधीची तरतूद करायची असती त्यासाठी सुद्धा ही समिती काम करणार आहे. लवकरच आम्ही 25 किलोमीटरचं सुरुवात 25 किलोमीटरने करतोय. मग ते एक गावात असेल, दोन गावात, तीन गावात, चार गाव मिळून क्लब करून 25 किलोमीटरच्या कामांना मंजुरी करून आम्ही पुढे जाऊन बळीराजाला शेतात जाण्यासाठी जी यापूर्वीची अडचणी समस्या होत्या ह्या कशा प्रकारे सुलभ करता येईल, त्यांना अडचण राहणार नाही, यासाठी आमचा महाराष्ट्राचे महायुती सरकारचा प्रयत्न आहे आणि त्या दृष्टीने जी समिती स्थापन झाली, त्यामुळे आज या समितीचं भविष्यामध्ये ज्यावेळेस रस्ते करणार आहे त्यावेळेस त्यासाठी पोलीस जे बंदोबस्त लागतो हा सुद्धा आता निशुल्क पद्धतीने होणार आहे. याच्यामध्ये PWD असेल, पंचायत समितीचा, जिल्हा परिषदेचा बांधकाम विभाग असेल, यांच्या अंतर्गत हे कामं केले जाणार आहे. त्यामुळं बऱ्यापैकी आज या कामांचे अधिकारी स्थानिक स्तरावरती आपल्याला आल्यामुळं यासाठी गौण खनिजाची सुद्धा कुठलंही शुल्क घेतलं जाणार नाही. भूमी अभिलेखच्या वतीने जे रस्ते आहेत याची मोजणी सुद्धा तत्काळ केली जाणार आहे, कारण या समितीमध्ये सर्व विभाग जे आहेत जे रस्त्यांसाठी जे सगळ्यांचा समावेश केला गेल्यामुळं त्यामुळं मला असं वाटतं का येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये आपल्या संगमनेर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेतीत जाण्यासाठी जी रस्त्याची गरज असते, आता काही ठिकाणी रस्ते झाले तर त्याला मग खड्डे पडले, निधीची अडचण आहे, निधी कुठून द्यायचा, आता ही अडचण कुठं राहणार नाही. टप्प्याटप्प्याने संगमनेरातील माझ्या माहितीनुसार आज मी तहसीलदार साहेबांकडून जी माहिती घेतली त्यात त्यांनी तालुक्यात 2200 रस्ते सांगितलेले आहेत, परंतु आज आपल्या मतदारसंघामध्ये समजा काही कमी जास्त झाले तरी आज 1700-1800 रस्ते संगमनेर विधानसभा मतदारसंघात असतील, तर या सगळ्या रस्त्यांना भविष्यात टप्प्याटप्प्याने आपल्याला तिथं मजबूतीकरण करून आमचा बळीराजा जी आज ही मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना आहे ते यशस्वीपणे राबवण्याचा माझा प्रयत्न निश्चित राहील. रस्ते झाल्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा झाडे सुद्धा लावली जाणार आहेत, त्यामुळे रस्त्याच्या नोंदी सुद्धा ग्रामपंचायत स्तरावरती होऊन अतिशय चांगल्या पद्धतीने ही समिती काम करेल असा मला या निमित्ताने विश्वास आहे. वेल्हाळे, राजापूर, निमगाव, भोजापूर, चिकणी, गुंजाळवाडी या भागातील ग्रामस्थांच्या मागणीनुसार त्या गावांच्या दृष्टीने दळणवळणाची सुविधा चांगल्या पद्धतीने व्हावा म्हणून वेल्हाळे गावठाण ते राजापूर रस्ता ते निमगाव भोजापूर रस्ता, गणपती माळ्याजवळ जोडणारा पूल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत नाबार्ड मधून आपण या रस्त्यासाठी 6 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालाय. त्यामुळे या भागातील जे दळणवळणाची सुविधा आहे, जे लोकांना बऱ्याच अंतरावरून जायला लागत होतं, हे भविष्यात अंतर कमी होऊन आमचे शालेय विद्यार्थी असेल, आमचा शेतकरी असेल, आमचे तरुण युवती जे महाविद्यालयात येत आहे त्यांच्यासाठी निश्चितच याचा फायदा होईल आणि ही सुरुवात आहे. आज संगमनेर तालुक्यातील ज्या ज्या ठिकाणी मोठ्या पुलांची मागणी येते तिथं तत्काळ महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. मागेच आपण पिंपरण्याला सुद्धा एक पूल दिला होता, चन्नापूरला सुद्धा एक पूल दिलाय. ज्या ज्या पद्धतीने ग्रामस्थांच्या मागण्या येत आहे तर त्याला निधी देऊन त्या भागातील लोकांची दळणवळण कशा पद्धतीने सुलभ होईल याचा निश्चित आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे महायुती सरकारच्या माध्यमातून सर्व क्षेत्रामध्ये सर्वच नुसता रस्ता, पूल किंवा केंद्राच्या राज्याच्या लोकाभिमुख योजना या लोकांना पोहोचवण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे. जी मला संधी मिळालेली आहे आज काम करण्याची, जी लोकप्रतिनिधी म्हणून मला या संगमनेर तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून जी संधी मिळाली, निश्चित या संधीच्या माध्यमातून मी येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये कितीतरी कोटी रुपयाचा निधी संगमनेरच्या विकासासाठी आणणार आहे. त्यामुळे संगमनेरात जसं मागाशी सांगितलं का छोटे मोठे शेतकऱ्यांच्या रस्त्यापासून जे आम्ही सुरुवात केली आणि जे राज्यस्तरीय रस्ते असतील, राष्ट्रीय रस्ते असेल, जिल्हास्तरीय रस्ते असतील, तालुका तरी रस्ते असेल, हे रस्ते सुद्धा आपण येणाऱ्या पुढील कालावधीवर निश्चित पूर्ण करणार आहे. त्यामुळं आज हा जो निधी मिळाला आहे त्याबद्दल मी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय शिवेंद्रराजे भोसले साहेब आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचे आभार व्यक्त करतो.